हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, किचन हॉल, हे सचिवालय, मंत्रालय. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती ते राण्यांची बालकणी. प्रदीप चंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता, या कानाची बातमी या कानाला कळू नये. ते हे रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची कथा अजूनही सांगता येते. येथील हिरकणी बुरुजाची इथे असं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. आनंदाच्या सोहळ्याला तिथे सहा हजार लोक आले बघा राजांना मानाचा मुजरा करताना. ही आपल्या राजांची दूरदृष्टी. पायऱ्या आहेत, त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. कोपऱ्यातल्या व्यक्तीने काय कुसबुस केली, राजांना सिंहासनावरती स्पष्ट आवाज आहे. कविते सांगितले ना, त्यावेळी ह्याच्यावर नगारे वाजले होते. मग गडाचा मेन दरवाजा पायी येताना लागतो, महादरवाजा ते बंद झालं. ते आपल्या राजांच्या राजसभेचं मेन गेट नगारखाना, हा नगारखाना पाहूनच गेट ऑफ इंडिया बनवला असं इतिहासकार जाणकार तज्ञांचे म्हणणे आहेत. गेटवर काही चित्र दिसते का सिंहाचे हत्तीचे बघा. उजव्या साईडला सिंहाने छोटे चार हत्ती पायाखाली दाबलेले बघा. एक हत्ती शपटावरती. सिंह म्हटले की छत्रपती शिवाजीराजे. या त्या काळात बलाढ्य पाच शाही होते, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बादशाही. शपटावर जो हत्ती तो औरंगजेब बादशाह, हत्तीसारखे बलाढ्य पाचीशाही एक म्हणून राजांच्या अंगावर युद्ध करून आले तरी आपले राजे अशा प्रकारे त्यांना मारू शकत होते, असे चित्रामध्ये अर्थ उल्लेख केलाय. खालच्या कमालेल्या दोन कमलांचे सिम्बॉल दिसते का दगडामध्ये कोरलेले, त्याला हिंदूंचं प्रतीक म्हटलं जातं. कोणत्या गड किल्ल्यांवर गेलात छोटे गेट असतात त्यांच्यावरती असे कमलांचे सिम्बॉल असतात, हिंदूंचं प्रतीक निशाणी. आणि राजांच्या राजसभेचे मेन गेट नगारखाना. इथे समोर तिरंगा ध्वज असतो. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी एक मेला. अभिमानाची गोष्ट म्हणजे जेवढा दिल्लीच्या लाल किल्ल्यात जेवढा मोठा तिरंगा तेवढा मोठा तिरंगा इथे असतो. इथे ध्वज नायब तहसीलदारांच्या असे ध्वज इथे फडकावला जातो. तर मग गडाची पुढची बाजू होळीच्या माळ्याकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. बघा समोर एक आपल्याला छत्रावाला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. आपल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. ऑल महाराष्ट्रात मोठ्या पोस्टरवरती बॅनरवरती नेटमध्ये जो पुतळा पाहतो ना, एकमेव आपल्या राजांचा हा पुतळा बघा. शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे मुंबईचे. या दोन शिल्पकारांनी पुतळा हुबेहूब घडवला बघा. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला पुतळ्याची स्थापना यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला. वरचं छत्र आता बसवलं दोन सहा दोन हजार बारा ला उदयनराजे भोसले साताऱ्याचे राजांचे तेरावे वारसदार आणि सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने छत्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात ना, हे दररोज पाच हार हे सांगलीवरून येतात बघा शिवप्रतिष्ठानच्या वतीने. सदतीस वर्षी त्यांची सेवा आजपर्यंत पूजा करण्याचे गडाव चालू आहे. आणि दुसरे पाच हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरून येतात, त्यांची दहा वर्ष सेवा चालू आहे. पुतळ्यासमोरचं हे ग्राउंड दिसतं मैदान बघा, या मैदानाचं नाव होळीचा माळ. आता आपण शिमग्यात होळी लावतो मार्च महिन्यात, तसं ते पहिला मोठा होळीचा कार्यक्रम व्हायचा. मग आजूबाजू गावांच्या वस्त्यांच्या वाड्यांच्या होळ्या पेटवल्या जायच्या. आपल्या राजे होळीत नारळ टाकायचे. जो बहादर आगीतून हाताने नारळ काढेल त्याला राजे सव्वा किलो सोन्याचा कडा, डोक्यातल्या फेटाने घोडा बक्षीस द्यायचे. नारळ फक्त काढायचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. जर तुम्ही आता सिरियल पाहिले असते मग दाखवले आणि गडाची पुढची बाजू तुम्ही दोन हजार पायऱ्या चढून आला असतात तर इथे वरती मग इथून गड पाहायला सुरुवात झाली असते. समोर कोपऱ्यात एक व्हाईट पत्र्यावरील रूम दिसते का समोर बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावर दोन छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचं ते पालन पोषण करण्याचं रूम आता ते आहे पुरातत्व विभागाचं ऑफिस भारत सरकार. आणि समोर ही दुतर्फा बसवलेली इमारत बाजारपेठ, आठशे फूट लांब चाळीस फूट रुंद.
चौवेचाळीस दुकानात घोड्यावर बसून बाजार माना सन्मानाने रुबाबाने खरेदी करायची. बाजारपेठेतून पुढे जात असताना डाव्या साईडच्या सात नंबर दुकानावर एक आपल्याला सापाचं चित्र पाहायला मिळेल. हा एक माणूस होता, त्याचं नाव होतं नागाप्पा सेठ. हा कर्नाटकवरून त्या काळात इथे व्यापार करण्यासाठी आला होता बघा. चौवेचाळीस दुकानात होलसेल माल पुरवायचा, आपली आठवण किंवा नोंद राहावी म्हणून त्याने सात नंबर दुकानावर नागाचे चित्र कोरले. म्हणजे पूर्वी नाव लिहायला कुणाला परमिशन नव्हतं, फक्त एकाच व्यक्तीचं गडावर नाव आहे. ज्यांनी हा गड बांधला ते इंजिनियरचं नाव हिरोजी इंदुलकर. याला राजांचा राज मार्ग म्हटलं जातं. इथून आपल्या राजांच्या राज्याभिषेकाची मिरवणूक या राजमार्गाने. समोरचं मंदिर दिसतं बघा, जगदीश्वराचं मंदिर. माहिती सांगणार आहे, फक्त आपल्या दर्शन एक पाऊण तास फक्त जाऊन येऊन. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला शंकूसारख्या क्षेत्रालयावरती व्हाईट कलरचं बघा, ते राजांची समाधी. आणि राजांच्या समाधीच्या पाठीमागे आहे वाघ्या कुत्र्याची समाधी. वाघ्याविषयी सध्या महाराष्ट्रात वादंग चालले, वाघ्या कुत्रा होता की नव्हता आता इतिहासकार पुन्हा संशोधन करून काढतील. आता आपण राजांच्या राजसभेच्या मोठ्या नगारखान्यातून बाहेर आलात तर समाधी आणि मंदिराच्या मध्ये एक छोटा गेट आहे. त्या गेटच्या पुढच्या बाजूला दोन नंबर पायरीत नाव आहे. ज्यांनी हा गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचं नाव सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराज म्हटले, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हणतात, राजे राजधानी रायगडावरती आम्ही जगदीश्वराचं मंदिर देखील बांधलेलं आहे. गडावर जेवढ्या वास्तू जेवढ्या इमारती केल्या तेवढी बांधकामं जगदीश्वराचे चरणी अर्पण करत आहे. आणि राजे जाता येता तुमच्या पायाची धूळ आमच्या नावाच्या पाठीला सतत अभिषेक करत राहावी म्हणून तिथे नाव मागत हिरोजी इंदुलकर. राजांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी बांधकामाची गॅरंटी काय? हिरोजी म्हणतात, राजे महादरवाजा की एकदा बंद झाला की राजे तुमच्या आज्ञेव्यतिरिक्त गडाचे खाली जाईल ते पाणी आणि खालून वरती येईल ते हवा, आणि जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य चंद्र तारे तळपत आहेत तोपर्यंत हिरोजीने केलेल्या गडावर या दगडी वास्तू दगडी इमारती या भक्कम टिकून राहतील असं हिरोजींचं गॅरंटी पत्र होतं बघा. शेवटचे चार शेर सांगतो बघा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवाय चरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार झाला पाहता दिवा पाहिजे महाराष्ट्राच्या भूमीला, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. जर जिजामाता जर जिजामाता तुम्ही जन्माला आले नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस, आणि राजे तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसले नसते मंदिरांवरचे कळस. इथे आपली माहिती संपते. धन्यवाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आपल्यासोबत हे गाईड सर आहे, यांनी आत्ताच आपल्याला माहिती सांगितली आणि एकदम उत्तम प्रकारे यांनी माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला कधी ॲडव्हान्समध्ये रायगडला यायचं असेल आणि तुम्हाला जर कधी गाईड पाहिजे असेल तर तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आता यांचा नंबर यांना मी स्क्रीनवर पण टाकतो, हे स्वतः पण तुम्हाला एकदा यांचा नंबर सांगतील. भाऊ, तुमचं नाव आणि नंबर.
माझं नाव आहे सुनील धोंडराम शिंदे, मुक्काम हिरकणीवाडी. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस एकतीस झिरो चार अठ्ठेचाळीस. दुसरा नंबर चौऱ्याण्णव झिरो बावन्न अठ्ठ्याहत्तर एकशे त्र्याण्णव.
हे यांचे दोन नंबर आहे, तुम्ही यांना कधी पण कॉल वगैरे करू शकता आणि एकदम रेट पण यांचे ते कमी रेटमध्ये तुम्हाला माहिती वगैरे देऊ शकता.